माझ्या पुस्तकाचंही नाव आणि या व्याख्यानाचा विषय आपण तोच घेतला की कबीर संत, सुधारक आणि कवी. हिंदी वाङ्मयामध्ये जे समीक्षक आहेत, जे आलोचक आहेत, कबीराची समीक्षा करतात, आलोचना करतात, ते सगळे लोक काय करतात तर बऱ्याचदा काही लोकांनी हे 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 तीन गटच आहेत हिंदी विचारकांमध्ये, समीक्षकांमध्ये. काही समीक्षक म्हणतात की कबीर फक्त कवी आहे, त्यातला सुधारक गौण आहे, त्यातला संत गौण आहे. काही म्हणतात नाही, त्यातला सुधारक श्रेष्ठ आहे, त्यातला कवी गौण आहे, संत गौण आहे. आणि काही जण म्हणतात की नाही, कबीर फक्त साधू आणि संत म्हणूनच श्रेष्ठ होता, त्यातला कवी गौण आहे, त्यातला सुधारक गौण आहे. पण खरं तर खरं तर या तीनही गोष्टीमध्ये कबीर श्रेष्ठ होते. कबीर श्रेष्ठ होते म्हणजे ते उच्च प्रतीचे कवी होते, ते उच्च प्रतीचे समाजसुधारक होते आणि ते उच्च प्रतीचे साधक होते. याच्याविषयी आता काही शंका उरलेली नाही. त्या तीनही गोष्टी सिद्ध झालेल्या आहेत. पण क्रम मात्र मागं पुढे आपणाला त्याचा ठरवता येतो. काय क्रम होता? तो मुळात कबीर साधक होते, साधू होते, संत होते. मुळात त्यांची वृत्ती जी होती, मूळ गाभा जो होता मनाचा, तो साधुत्वाचा होता, संतत्वाचा होता. पण हे साधुत्व आणि संतत्व निभवताना पावलो पावली त्यांना जात आडवी आली, जात आडवी आली. मग आता आपलं साधकत्व सिद्धीला नेण्यासाठी जर जात आडवी येत असेल तर आपण ती आधी तोडली पाहिजे, बरोबर आहे? आपण ती आधी तोडली पाहिजे. आणि जात तोडायची असेल तर आपण समाजामध्ये हस्तक्षेप केला पाहिजे आणि त्या कारणासाठी त्यांना समाज सुधारक व्हावं लागलं, सामाजिक गोष्टीमध्ये हस्तक्षेप करावा लागला आणि म्हणून ते सुधारक झाले, समाज सुधारक झाले. पण एखाद्या समाजामध्ये सुधारणा करायची असेल तर तुमच्याकडे आंदोलन करण्यासाठी एखादी संघटना पाहिजे असते, एखादा गट पाहिजे असतो, एखादा समूह पाहिजे असतो, तुमच्या मागं कुणीतरी मोठ्या प्रमाणामध्ये उभं राहायला पाहिजे होतं. कबीर बिचारा साधा भक्त होता, त्याच्या पाठीमागं तेव्हा कोण उभं राहणार आहे? पण त्या काळामध्येही आणि आजही जेव्हा तुमच्याकडे संघटना नसते, तुमच्यामध्ये हातात तलवार नसते, तेव्हा एकच गोष्ट असते, शब्द तुमच्या मदतीला येऊ शकतात. त्याच्यामुळं त्यांना जी सामाजिक कामं पार पाडायची होती, त्यांना जी आध्यात्मिक साधना करायची होती, त्याच्यासाठी सहाय्याला, सोबतीला त्यांनी शब्द घेतले आणि ते कवी झाले. म्हणजे मुळात संत होते, साधक होते, साधू होते. ते करत असताना जात आडवी आली म्हणून त्यांना सामाजिक गोष्टीमध्ये हस्तक्षेप करावा लागला. ते करण्यासाठी हातात संघटना नव्हती म्हणून त्यांना शब्द हातामध्ये घ्यावे लागले, कवी व्हावं लागलं. अशा अर्थानं कबीर हे आधी संत होते, मग सुधारक झाले आणि मग कवी झाले. पण ज्या ज्या स्तरावर ते जे जे झाले त्या त्या ठिकाणी ते ते काम त्यांनी सर्वोत्कृष्ट केलं.
त्याच्यामुळे साधक ते सर्वश्रेष्ठ होते, सुधारक ते सर्वश्रेष्ठ होते आणि कवी देखील ते सर्वश्रेष्ठ होते. कबीर संत, सुधारक आणि साधू असे तीन महत्वाचे त्यांच्या आयुष्यातले आपण तत्व सांगितले. आणखी एक तत्व आपल्याला सांगायला हरकत नाही की कबीर हे फार मोठे प्रमोटक होते. आज सगळ्या समाजाला वाटतं की प्रमोशन करणारा माणूस असावा, त्यानं सतत आपल्याला प्रमोट करत राहावं. त्याच्यामुळं प्रमोटरांची आज फार मोठी चलती आहे सगळीकडं, समाज माध्यमापासून ते प्रत्यक्ष कार्यक्रमापर्यंत सगळे लोक प्रमोटरांना बोलवतात की विद्यार्थ्यांना काहीतरी आशादायक, प्रेरणादायक सांगणारं, त्यांना पुढं नेणारं असं काहीतरी असलं पाहिजे. तर तिथं सुद्धा कबीर हा सर्वश्रेष्ठ आहे, कारण तिथं सुद्धा कबीर तुम्हाला पुढं पुढं जाण्यासाठी आणि तुम्हाला प्रमोट करण्यासाठी अनेक गोष्टी उठता बसता सांगत असतो.